स्वामी समर्थांच्या ह्या ज्या पादुका आहेत या मोशी मठातल्या काका महाराज कुलकर्णींच्या मठातल्या या पादुका आहेत आणि या पूजे खातर म्हणून आज इथे राजगुरुनगरला गडई मैदानावर आलेले आहेत. अनेकदा असं हे आढळलं की पादुकांना आपण घर्षण केलं, थोडं जरी घासलं तरी त्यातला जो जो आपल्याला स्टोन आहे किंवा त्याला आपण असं काय म्हणतो, डायमंड म्हणतो, तो तो त्याची लकाकी गेलेली किंवा पुसट अशी पण दिसत नाही, ती अजून तेजोमय झालेली दिसते. यामधून आपल्याला महाराजांचा आपल्याला आशीर्वाद आहे हे 100% त्यातनं सिद्ध होतं. कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी आम्ही अक्कलकोटला सुद्धा पादुकांची पूजा केली त्यावेळेसही आम्हाला तिथे पण हेच आढळलं आणि आजही राजगुरुनगरमध्ये पूजा करताना सुद्धा आमच्या भाऊच्या घरी ती परत एकदा आम्हाला म्हणजे परमेश्वराने आम्हाला एक महाराजांनी प्रचिती दिली आणि सगळ्यांना त्यातून आशीर्वाद मिळाला असं मी 100% सांगेन.
ते धूपच करतात.